ओळखलात? सांगू शकाल कोणते हे ठिकाण आहे? मी आले आज गणपतीपुळ्याला श्रावण शुक्रवारी पहिल्या तारखेला ऑगस्ट महिन्यात. नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आज मी आले आता इथे गणपतीपुळ्याला. तर बाप्पाचं वाहन उंदीरचं दर्शन घेऊन पुढे चालली. बाप्पाच्या प्रवेशद्वारात सर्व देवी देवतांचे मस्तपैकी रेखीव काम करून तयार केलेलं आहे. आणि आता हे मी बाप्पाचं दर्शन घेते. मंदिरात प्रवेश केला तर मी सगळीकडे बघितलं की होम चालू आहे. तर मी तिथे विचारणा केल्यावर ते मला बोलले की गणेशाचे मंत्र चालू आहे आणि अंगारकी संकष्टी आहे 12 तारखेला, त्याचीही फुल तयारी आहे.
अरे मला गणपती.
समुद्राचं ते खवळलेलं रूप मी पहिल्यांदाच बघितलं. तुफान लाटा त्या सुरक्षा बांधाला टच करत होत्या आणि मंदिराच्या चौथ्यापर्यंत ते पाणी येऊन गेलेलं आहे.
बापरे, केवढ्या ह्या लाटा.
खूप छान वाटलं तिथे वातावरण. सुरक्षा बांधाला एक जाळी होती, त्या जाळीतून मी मोबाईल घालून व्हिडिओ बनवत होती. तर एक माणूस मला बोलला की खूप छान पद्धतीने तुम्ही निवांतपणे त्याच्यामध्ये हात घालून व्हिडिओ बनवलात.
एवढा निवांत काढलात ना तुम्ही हात म्हणजे बाहेर, तुम्ही एवढं फास्ट कसं काय केलं?
हा. पाणी किती मंदिराच्या पायथ्याजवळ येते काय ना समुद्राचं?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
समुद्राचं पाणी गणपतीच्या मंदिराच्या काठाजवळ आलंय बघ. मंदिराच्या पाय लागलं जोत्याला. हे बघ, एवढं लाटा.
चला तर मग अंगारकीला कोण कोण येणार आहे बाप्पाच्या दर्शनाला, बाप्पाला भेट द्यायला?
12 तारखेला अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे.
हा.
त्या दिवशी दर्शन लाईनची तयारी येते.
हा काय दर्शन लाईनीसाठी तयारी आहे का?
काय करताय हो? काय करताय हे असे उभं करून? अंगारकी लाईन. हा, 12 तारखेला अंगारकी संकष्टी आहे, तर त्याची ती तयारी चालली आहे. याची खांबा लावून अंगारकी संकष्टीला रांगेत उभा राहण्यासाठी गणपतीपुळ्याला तयारी चालली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. बाय.